कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाही त्यामुळे त्यांच्यापासून सावध रहा सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे असे खळबळजणक वक्तव्य विधान वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी पुसद येथील सभेत बोलताना सांगितले ओबीसी समाजाच्या बाजूने बोलताना एकही आमदार दिसत नाही विधानसभा निवडणूक झाल्यावर ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होण्याची भीती आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे कारण आताच जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर तो धनगरांबरोबर नाही माळ्यांबरोबर नाही तो मंजाऱ्यांबरोबर नाही तो लिंगायतांबरोबर नाही तो बंजाऱ्या बरोबर नाही तो तेली तांबोळी कुनबी लोहार सोनार धनगर यांच्या बरोबर तर अजिबातच नाही आणि म्हणून मग अशी म्हटलं की सावध्रा यांच्यापासून पासून सावध्रा ओबीसीच्या आरक्षणाला धोका ऐका शंभर टक्के धोका आहे शंभर टक्के धोका आहे इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं ती झाली पाहिजे पण आता कि वापर ली आते ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या नवीन विधानसभा होईल दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील नवीन विधानसभा येईल त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे जात जनगणना केली पाहिजे ही जी हो मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल सर्व ओबीसी ना आपली मान्य मागणी केली पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्ष किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली